नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या सोमवारपासून म्हणजेच एक जानेवारी दोन हजार चोवीस नवीन वर्षापासून अनेक महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. या सर्व बदलांचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, दोन हजार तेवीस या वर्षाचे फक्त एक दिवस उरले आहेत. येत्या सोमवारपासून म्हणजेच उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होईल. दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष सुरू होईल, परंतु या सोबतच नवीन वर्षाच्या एक तारखेपासून अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत. हे होणारे नवीन बदल प्रत्येकाला जाणून घेणे आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. तर चला तर मग एक एक करून जाणून घेऊयात काय होणार आहेत महत्त्वाचे बदल. नंबर एक, संपूर्ण देशामध्ये सिम कार्ड बाबतीत एक नवीन नियम जारी करण्यात येणार आहेत. आता आता तुम्हाला सिम कार्ड घेताना व्हेरिफिकेशनसाठी म्हणजेच पडताळणी करण्यासाठी केवायसी करताना प्रत्यक्ष कागदपत्रांचा वापर आता बंद करण्यात येणार आहे. म्हणजेच पेपर बेस्ड केवायसीचा वापर बंद करण्याचा निर्णय केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने घेतला आहे. म्हणजेच तुम्हाला आता सर्व आवश्यक माहिती डिजिटल पद्धतीने सबमिट करावी लागणार आहेत. हा नवीन नियम नवीन वर्षापासून म्हणजेच येत्या एक तारखेपासून अर्थात एक जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार पासून संपूर्ण देशभरात लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या डॉट म्हणजेच दूरसंचार विभागाने पाच डिसेंबर रोजी काढलेल्या एका अधिसूचनेत म्हटले आहे की टेलिकॉम कंपन्यांचा प्रोसेस खर्च कमी होऊन वाढत्या फसवणुकीच्या घटनांना देखील मोठा आळा बसेल. जुन्या वापरकर्त्याने एखादा नंबर एखादा सिम कार्ड बंद केल्यानंतर आता नव्वद दिवसानंतर तो नंबर नवीन वापरकर्त्यांना देणार आहेत, म्हणजेच नवीन ग्राहकांना देण्यात येणार आहे. सर्वच वापरकर्त्यांना हे नवीन नियम लागू असतील. ग्राहकांना आता एका आधार कार्डावर फक्त नऊ सिम कार्ड विकत घेता येणार आहे. नंबर दोन, आधार कार्ड धारकांसाठी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. आधार कार्ड मध्ये कोणतेही बदल व चुकीची दुरुस्ती म्हणजेच आधार कार्ड अपडेट करण्यासाठीची मोफत ही सुविधा दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपणार होती, परंतु केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने देशातील सर्व आधार कार्ड धारकांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची अंतिम दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत मोफत आधार कार्ड अपडेट करता येईल. युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने सोमवार अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एक परिपत्रक जारी करून मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची ही तारीख वाढविल्याची माहिती दिली आहे. आता तीन number, L P G gas cylinder धारकांसाठी महत्त्वाची बातमी. नवीन वर्षात म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये गॅस ग्राहकांसाठी चांगली बातमी मिळू शकते. मीडिया रिपोर्ट अनुसार नवीन वर्षात गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. सोमवार दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सरकारी ऑइल मार्केटिंग कंपन्या व्यावसायिक आणि घरगुती गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतील. मीडिया रिपोर्ट अनुसार येत्या एक तारखेला म्हणजेच नवीन वर्षात सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण गॅस सिलेंडरच्या किमती सरकार कमी करण्याची शक्यता आहे. आता नंबर चार, एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अर्थात एस टी महामंडळाच्या ताफ्यातील सर्व एस टी बसेसमध्ये तिकीट सवलतीत प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आसन व्यवस्थेत म्हणजेच राखीव सीट क्रमांकात बदल करण्याचा निर्णय एस टी महामंडळ प्रवास प्रशासनाने घेतला आहे. येत्या सोमवार एक जानेवारी दोन हजार चोवीसचा नवीन वर्षापासून ही नवीन आसन व्यवस्था लागू होणार आहे. धन्यवाद.